Hi hello good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली. सात वाजले तर सात वाजता व्हिडिओला सुरुवात झाली. तर चला आता आपण आहे ना सुरुवातीला आधी बंड्याकडे जाऊन येऊ, तर त्याला चालता येतं का नाही बघू आणि त्यानंतर आपल्या दररोजच्या रुटीनला सुरुवात करू. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
बंड्या चाल.
स्टॉप.
त्याला त्याला आहे ना थंडी वाजली, थंडी वाजली त्याला थंडी. चाल बंड्या चाल चाल.
तिरप पाहत ते बाय.
हं चाल
तर हे बघा आम्ही आलोय बंड्याकडं. तर हा आमचा बंड्या, आम्ही याचं नाव आहे ना बंड्या ठेवलं आहे, या वासराचं नाव. तर त्याला आहे ना चालता येत नव्हतं काल आणि परवा, तर आज आहे ना थोडं थोडं चालता येते, कारण ते जास्त थकलं होतं ना, त्यामुळे त्याला चालताच येत नव्हतं. आज बाहेर सोडलं ना खूप अशी मस्ती करतंय, उड्या मारतंय खूप, पण काही वेळेस आहे ना थांबून घेतं त्याला, चा असं चालावं वाटत नाही, थकल्यावानी वाटतं, थोडी उडी मारली का मग. तर अशा पद्धतीने ते चालतंय. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावं थोडंसं आमचा बंड्या कसा चालतोय ते. तर चाललंय गोठ्याकडे बघा ते. ते इकडं म्हणजे इकडं नाही येते ते, सारखं गोठ्याच्या अंगात जात आहे.
चाल. दगड खाता काय येडे. असं दररोज सकाळ संध्याकाळ थोडं मोकळं सोडलं का मग त्याचे पाय मोकळे होते. चाल चाल
घुस त्याच्यामध्ये.
घुस घुस त्याच्यात. हा चाल, उड्या मार दर्शक जिरल तेल.
मार तिरप बोलवलं त्या बाय.
हा चाल. चला बट्या, कोण आला आपल्या तिथं?
चाललं होतं त्याच्याकडं धरायला मग सकाळी सकाळी.
कधी? चाल चाल.
तर चला भरपूर आता भरपूर वेळ बंड्याकडे बघितलं, त्याला दाखवलं. तर आता आहे ना भाजी करायची आहे वालाच्या शेंगांची. तर चला घरी. तर चला आता आपल्याला ना भाजी बनवायची आहे. बाकीचं आवरले, भाकरी बी झाले, गोठ्यात पण जाऊन आली आहे, आमच्या बंड्याला पण बघून आली. आणि आता आहे ना वाला शेंगा निसून घेतल्या, या पाण्यामध्ये टाकलेले. इथं मस्त असं लसूण तळू राहिला, त्यामध्ये जिरे मोहरी टाकू आपण, एक चमचा मोहरी. हिरव्या मिरच्यांची करायची, त्यामुळे मसाले काही टाकणार नाही, मिरच्या टाकणार आहे. त्यानंतर एक चमचा जिरे, ते तळल्यानंतर पाव चमचा हळद, हे सर्व तळून घ्यायचे आणि धुतलेल्या शेंगा टाकायच्या, मिठामध्ये परतून घ्यायचे.
अरे
परतून घेऊ. मस्त असं हिरवा कलर राहतो. मीठ टाकून तेलामध्ये परतून घेतल्या का कलर बदलत नाही, मिर शेंगांचा हिरवा कलर असतो. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकते. तर एक चमचा मीठ टाकते चवीनुसार, थोडंसं टाकते करून परतून घेते. आता दोन तीन मिनटं आहे ना असंच परतून घेऊ आपण तेलामध्ये मिठामध्ये. आणि आता हे शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या, मिरच्या ना जास्त तिखट आहे त्यामुळे मी चार पाचच टाकते. काकूने दिलेल्या या मिरच्या खूप तिखट आहे.
बस ग मम्मी.
नको ना थोडंसं मग चटणी लय आवडत नाही. तर आता नाही पाणी टाकून दळून घेते मी पेस्ट. तर हे बघा आता परतून घेतलंय, परत हलवून देतो आपण, नाही तर डागून जातं ते खाली. आणि त्यानंतर आहे ना इथं शेंग म्हणजे मसाला आणलाय मी बारीक करून. आता हा पण हा त्याच्यामध्ये टाकून द्यायचा. आपल्याला केवढ किती लागत होतो. थोडंसं पाणी टाकते आपण नाही ना, आपल्याला भाजी जेवढी पाहिजे ना तेवढी ग्रेव्ही जशी पाहिजे ना तशी आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं. आणि शेंगा शिजायला थोडंसं पाणी लागतंच.
तर पाणी टाकून आहे ना पाच ते पाच मिनटं ना शेंगा शिजून घेतल्या चांगल्या. मस्त असा घट्ट रसा झाला आहे आणि शेंगांचा कलर पण बदलला आहे. शेंगांची भाजी शिजाय म्हणजे शिजून झाली आहे आपली. तर बघा अशा पद्धतीने आहे ना भाजीचा कलर आला आणि भाजी पण खूप छान अशी शिजली आहे आणि खायला एकदम चवदार लागली. तर बघा अशा पद्धतीने तुम्ही वाल्या शेंगा करू शकतात. खूप छान रेसिपी ही.
तर हे बघा सकाळपासून मिरची निवडतीये, एवढ्या मिरची निवडून झाल्या, जवळजवळ चार किलो मिरच्या निवडून झाल्या आणि एवढ्या मिरच्या निवडायच्या राहिल्या. आता ह्या मिरच्या निवडून घेते मी. काल आहे ना मसाला आणला ना त्यासाठी ह्या मिरच्या निवडून घेते. खूप असे खराब देठ निघात आणि हे हे काढून टाकते. आणि ना मसाल्याचा कलर आहे ना बदलून जातो ना त्यामुळं. तर आता ह्या मिरच्या आहे ना निवडून घेते. तर अशा वातड आहे बघा, अशा वातड आहे ना तर आपल्याला ना एकदम वाळलेली मिरची लागते ना, मग एक दोन दिवस आहे ना अशा उन्हामध्ये सुकून घेते चांगल्या आणि त्यानंतर मसाला बनवते. तर खूप वातड मिरची ही. तर ही मिरची ना पूर्ण आता मी आहे ना निसून घेते. एवढी एक किलो मिरची राहिली आता ही निसून घेते. सकाळपासून निसू राहिली, अजून काही उरकाना निसायला. तर बघा संध्याकाळ झाली, तर मिरच्या काही एवढ्या खास अशा सुकल्या नाही. हे बघा हे बघा संध्याकाळ झाली, मिरच्या काही एवढ्या खास सुकल्या नाही. इथं मिरच्या वाळा टाकल्या. आता या मिरच्या आहे ना मी सर्व झाकून ठेवते, नाहीतर सकाळी ना खराब होतील त्या.
तर बघा अशाच मिरच्या आहे ना मी झाकून घेतल्या, म्हणजे सकाळी त्याच्यावर वदळ पडणार नाही आणि खराब होणार नाही. कारण आहे ना दिवसभर आम्ही मळ्यात जायला होतो, मग आता ते आलो ना घरी तर लगेच मिरच्या झाकून घेतल्या अगोदर, त्यानंतर बाकीचे कामं बघू. तर चला आता खाली इथं वरती गच्चीवर टाकलेल्या होत्या ना मी मिरच्या, त्याच्यामुळे इथं वरती आले होते. आता या स्टीलच्या गमेऱ्या खाली त्या घरी नेते.
तर आहे ना दीदीचा वाढदिवस आहे, स्वयंपाक वगैरे काही सर्व झाला आहे. आम्ही काही स्पेशल काही केलं नाही आहे, दररोजचा स्वयंपाक आहे तेच आहे, पण फक्त केक केला आहे. हे बघा घरीच बनवलेला आहे, कसं आहे कमेंट करून नक्की सांगा. मस्त असा केक बनवला आहे. आणि हा आहे ना विकत आणलाय, तिच्या पप्पाने आणलाय तिच्यासाठी. हा केक आहे ना तिच्या पप्पाने तिच्यासाठी आणलाय आणि हा आम्ही घरी बनवलाय. <laughs> तर चला आहे ना आता आपण वाढदिवस साजरा करू तिचा.
किती सालचा जन्म दिवस?
तीन दोन तीन दिवसासाठी लवकर आली नाही तर नवीन वर्षात आली असती.
थोडा
देणार राहत नाही बाई मला आता.
छोटा
छोटा लागते बाई, आता काय करा.
दोन केक काय होतं केले?
हा मी केला माझ्यासाठी, हा पप्पाने आणला माझ्यासाठी.
असं
बाबांनी आणलं म्हणजे
याला मान याला नाही.
मला बाई तिकडे
बाई आंबाबाई बनवलं.
आंबाबाई नाही झाली,
मला काय बोलला?
बाई, काय गिफ्ट देऊ राहिली?
एवढं लवकर आणून का देऊ राहील बाई?
शोधू राहिली, थांब.
काही नाही.
शोधू राहिली, आज सापडना ना.
मा कधी डोक्यात आलं माहिती का तात्या, तिचा बर्थडे आज डोक्यात आलं, ते पण सकाळी मम्मीने उठवल्यावर.
सापडणारच नाही.
मग म्हटलं अरे आज तिला काय द्यावं, म्हटलं जाऊ द्या आता. पप्पाने म्हटलं यावं जायला.
आजीला माहिती ताट सोनं जाऊन नाही.
बस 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 जाऊ दे मग.
बाबाने दिवाळीला पैसे दिले ना त्याच्यातलेच थोडे थोडे.
तिकडे
फोटो काढ रे.
To you, happy birthday to you.
दोन दोन केक.
दोन दोन केक.
तर बघा एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने आम्ही दीदीचा वाढदिवस घरातले घरात साजरा केला. खूप भारी वाटलं, म्हणजे एकदम साध्या सिंपल पद्धतीने. तीच बोलली की जास्त मोठा नको म्हणून छोटाच बरा आहे घरातली घरामध्ये, म्हणून आम्ही ना छोटासाच birthday celebration केला आहे. पण केक दोन घेतले, एक तिने घरी बनवला होता आम्ही आणि एक आहे ना तिच्या पप्पाने आणला होता तिच्यासाठी. तर आता आहे ना विराज तिला खाऊ घालतोय केक, पण ती काही खात नाही आहे. तर चला थोडी बळजबरी करून खाल्ला आहे तिने. आणि व्हिडिओची एंडिंग पण इथंच करणार आहे. आजचा व्हिडिओ छोटाच झाला पण छान आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप असे धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत तोपर्यंत बाय.